नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे की आता ह्या रविवारी म्हणजे चौदा तारखेला भारत पाकिस्तान मॅच आहे. मित्रांनो, भारत पाकिस्तान मॅच कोणत्याही हिशोबाने खेळवली जाते. लाजा वाटल्या पाहिजे बी सी सी आय आणि आपल्या गव्हर्नमेंटला की पाकिस्तानसोबत तुम्ही मॅच खेळायला तयार झाले. हां, करोडो रुपयांसाठी तुम्ही जे आपलं ऑपरेशन सिंदूर, पहलगाम अटॅक, जवळजवळ एवढे पंचवीस सव्वीस आपले शहीद झाले. त्याच्यानंतर बॉर्डरवर आपले जवान शहीद होतात, त्यांचा तुम्हाला काहीच मायने नाही आहे. हां, तुम्हाला फक्त पैसे कमवायचे करोडो रुपये, आणि पाकिस्तानसोबत तुम्ही मॅच कोणत्याही हिशोबाने खेळताय. हां, विसरले का तुम्ही की आपल्या पहलगाम अटॅक अटॅक जो झाला त्या अटॅकमध्ये जो म्हणजे जवळजवळ किती आपले भारतीय मारले गेले, शहीद झाले. हां, ज्या ज्यांचे नवरे तिथं शहीद झाले त्यांना जाऊन विचारा कंडिशन काय आहे, आणि तुम्ही मॅच खेळायला तयार झाले. हां, भारत पाकिस्तान. मी तर मॅच बघणार नाही मित्रांनो, कारण की हे डिसिजन जे आहे बोर्ड ऑफ कंट्रोल क्रिकेट यांनी जो डिसिजन घेतला आहे हा मला आवडलेला नाही आहे, आणि सरकारने पण या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं. आज तुम्ही ऑपरेशन सिंदूर सारखे एवढं ऑपरेशन राबवलं, त्याच्यानंतर एवढं आपल्यावर अटॅक झाले, हां, कुठं कुठं शहीद अजून पण आपले जवान शहीद होत आहेत, तुम्ही त्यांच्याकडे लक्ष नाही आहे. आणि क्रिकेट खेळायला तुम्ही भारत पाकिस्तान मॅच बघा, आणि ते पण संडेला. तुम्हाला माहिती आहे ना की संडेला सर्व घरी असतात आणि बघणारे बघतीलच, पण मी तर बघणार नाही मित्रांनो, कारण की हे मला अजिबात आवडलेलं नाही आहे. कारण की आज आपल्या जवानांचं व्हॅल्यूच नाही का? हां, जे लोक आपले शहीद झाले त्यांचं काहीच नाही आहे. तर मला मी हा व्हिडिओ खास त्याच्यासाठी बनवलेला आहे, छोटा व्हिडिओ आहे आपला हा. तर रविवारच्या दिवशी जी भारत पाकिस्तान मॅच आहे ही मॅच व्हायला नको होती. आणि विशेष म्हणजे जे प्लेयर खेळतायत आपल्या भारताकडनं त्या प्लेयरनी डायरेक्ट सांगायला पाहिजे होतं की आम्ही पाकिस्तानसोबत खेळणार नाही, बरोबर? आणि एवढा मोठा हल्ला झाल्यानंतर बी तुम्ही मॅच खेळायला जाताय, तर हे लाजिरवाणी गोष्ट आहे मित्रांनो. हे बघा, क्रिकेट गेम गेम आहे, ठीक आहे, आपण समजू शकतो, पण पाकिस्तानसोबत तुम्ही खेळायला तयार झाले, अरे लाजा वाटू दे जरा सरकारला. कारण मला एकच सांगायचं आहे की हे काय चाललंय? हा, तुम्ही पाणी बंद केलं, बरोबर? मग कशाला ते पाणी बंद केलं, मग कशाला ते मॅच खेळवताय त्यांच्यासोबत? सोडा ना विषय. हा, काय म्हणजे काहीतरी दाखवायचं आपलं. हम्म तरी मला व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना नागरिकांना किंवा जे यंग जनरेशन आहे त्यांना नम्र विनंती आहे की मॅच बघायची का नाही बघायची हे तुम्ही ठरवा, कारण की माझ्या डोळ्यासमोर तर आता मित्रांनो मॅच बघायची नाही बघायची का नाही बघायची हे तुम्ही ठरवा, पण मी तर मॅच बघणार नाही. आणि हा जो निर्णय घेतलेला आहे भारत पाकिस्तान मॅचचा, क्रिकेट मॅचचा, तर आम्हाला अजिबात आवडलेला नाही आहे. म्हणजे हे असा विषय झालेला आहे की आपले जे जवान शहीद होतात त्यांचं व्हॅल्यूच नाही आहे. अरे तुम्ही करोडो रुपयांसाठी मॅचेस लावलेले आहे, हां, लाज वाटल्या पाहिजे. तर हे तर मला रॉंगच वाटतंय. मी तर मॅच बघणार नाही. माझ्या टचमध्ये जेवढे पण आहेत मी त्यांना प्रयत्न करेल की मॅच बघू नका, कारण की मॅच बघण्यात काही मजा नाही आहे. कारण की एवढं सर्व होऊन बी जर एवढं जर होत असेल तर मग चुकीची गोष्ट आहे. बी सी सी आय आणि गव्हर्मेंट यांना मी नम्र विनंती करतो की <clears throat> आणि विशेष म्हणजे सुप्रीम कोर्टाने सुद्धा म्हणजे या मॅचला सहमती दिली की मॅच खेळू शकता. अरे वा अरे वा, काय म्हणजे पैसे फेकले की सर्व होत आहे मित्रांनो, म्हणजे लाजिरवाणी गोष्ट आहे. दुसरे टीम आहेत ना त्यांच्यासोबत खेळवा ना, पाकिस्तानसोबतच काय हां वाद घालायचे कामं. त्याच्यामुळे मी हा छोटासा व्हिडिओ बनवतोय, मी माझ्या मनातले विचार शेअर करतोय. मला वाटलं की रॉंग होत आहे आणि कुठंतरी आपले जे फौजी भाऊ आहेत जे शहीद झालेले आहेत ते पेलगाम अटॅक अटॅक जो झाला त्याच्यात शहीद झालेले, त्याच्यानंतर ज्या आपल्या बहिणी होत्या त्या सर्व विधवा झालेल्या आहेत, त्यांना जाऊन विचारा की काय कंडिशन होती ती, काय होतं आणि अतिरेक्यांनी काय बघितलं. हां, इंडियाचा होता म्हणून डायरेक्ट शूट केला ना. हां, जे आहे ते आहे. तर हे कुठंतरी लाजिरवाणी गोष्ट आहे. हे मला <clears throat> व्हिडिओच्या माध्यमातून मला शेअर करायची होती, मी ते शेअर करतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये येस या नो असं काहीतरी कमेंट करा. जे मी विषयावर बोललेलो आहे ते म्हणजे तुम्हाला मान्य आहे का नाही मान्य आहे याबद्दल तुम्ही मला प्रतिक्रिया द्या. बस माझे मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.